अभ्यास एकशे चौतीस. आज या राज्यामध्ये औद्योगिकीकरण फार मोठ्या प्रमाणावर झाले आहे. त्याप्रमाणे शहरामध्ये सुद्धा वाढ होत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर झोपडपट्टी वाढते आहे. या आठ दहा वर्षामध्ये या झोपडपट्टीच्या मूलभूत गरजा भागवण्याच्या दृष्टीने काही कार्यक्रम हाती घेतले होते. तरीही या झोपडपट्टीमधील बऱ्याचशा महत्त्वाच्या गरजा पुरविल्या जात नाहीत असे दिसून येत आहे. यापेक्षा काही गरजा तेवढ्या भागविल्या म्हणजे शासनाचे कर्तव्य संपते असे म्हणता येणार नाही. शहरी विकासाचा प्लॅन करीत असताना मोठमोठ्या गोष्टींना आपण महत्त्व देतो, ते देऊ नये असे माझे म्हणणे नाही. पण नागरिकांच्या ज्या कायम गरजा वा किमान सुखसोयी आहेत त्यांना आपण अधिक महत्त्व देणे जास्त योग्य होईल. हा प्रश्न या ठिकाणी अनेक वेळा उपस्थित झाला आहे. पण त्याकडे शासन का दुर्लक्ष करते हे मला समजत नाही. तेव्हा हे जे शब्द यामध्ये घातले आहेत त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. मी यासाठी आमच्या सोलापूरचे उदाहरण सांगतो. एकदा दुसऱ्या राज्यातील एक मंत्री सोलापूरला आले होते. त्यांनी जाता जाता हे शहर पाहिले आणि शेवटी असा शेरा मारला की हे शहर नसून मोठे खेडे आहे. ही अतिशय नामुष्कीची गोष्ट आहे. सोलापूर हे एक शहर आहे आणि त्याला त्यांनी खेडे म्हणावे ही आम्हाला लाजिरवाणी गोष्ट आहे. हे त्यांनी का म्हटले तर त्या ठिकाणी सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने फारशा सोयी झालेल्या नाहीत. आज त्या ठिकाणी संडास नाहीत, मुताऱ्यांची सोय झालेली नाही, पाण्याची सोय नाही. त्यामुळे तेथे नळावर भाविकांची गर्दी व भांडणे होतात.
तेव्हा हे जे शब्द या कायद्यामध्ये नाहीत ते घातले तर योग्य होणार आहे. ते घातल्यानंतर मग या शहराचा मास्टर प्लॅन तयार केला पाहिजे अशी आग्रही विनंती मी या ठिकाणी करीत आहे. कोणताही प्लॅन तयार करीत असताना माणूस हा केंद्रबिंदू धरला पाहिजे. हे करीत असताना माणसाच्या मूलभूत गरजा महत्त्वाच्या मानल्या पाहिजेत. त्या गरजा वगळणारा मास्टर प्लॅन जर केला तर त्याला काय अर्थ आहे? आपण थिएटर्स, टाऊन हॉल, हॉस्पिटल, शाळा, सार्वजनिक बागा, क्रीडांगणे, घरासाठी जागा राखून ठेवल्या नसतील, संडास व मुताऱ्यांसाठी जागा नसतील तर त्या प्लॅनला काय अर्थ आहे? तेव्हा नगर संपादकांना माझी अशी विनंती आहे की टाऊन प्लॅनिंग ॲक्टमध्ये या दृष्टीने सुधारणा करावी.